नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नैसर्गिक संख्यांचे काही नियम ह्याचे दोन फॉर्म्युले दिले होते. पहिला फॉर्म्युला होता एकपासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही नैसर्गिक संख्यांची बेरीज. दुसरा फॉर्म्युला होता दोनपासून सुरू होणाऱ्या पहिल्या काही समसंख्यांची बेरीज. आज मी तुम्हाला फॉर्म्युला नंबर तीन देणार आहे, तो म्हणजे एकपासून सुरू होणाऱ्या पहिल्या विषम संख्यांची बेरीज कशी करायची, तर त्याचा फॉर्म्युल्यानुसार खूप सिंपल होणार आहे. N plus one upon two bracket त्याचा स्क्वेअर. चला तर मग उदाहरणावरून आपण समजून घेऊया. उदाहरण क्रमांक एक. एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ अधिक अकरा अधिक तेरा बरोबर किती? तर इथे एन म्हणजे आपल्याला ही शेवटची संख्या आहे ती घ्यायची आहे. मग आपला फॉर्म्युला काय आहे? एन प्लस एक भागीला दोन कंसाचा वर्ग. मग एन म्हणजे काय घेतलेलं आहे आपण? तेरा अधिक एक भागीला दोन कंसाचा वर्ग. तेरा अधिक एक चौदा भागीला दोन कंसाचा वर्ग. मग दोनने चौदाला भागायचे, बे एक बे, बे साती चौदा, म्हणजेच साताचा वर्ग एकोणपन्नास. म्हणजेच एक पासून तर तेरापर्यंतच्या जेवढ्या काही विषम संख्या असतील त्यांची बेरीज आपण ह्या शॉर्टकट पद्धतीने करू शकतो. उदाहरण क्रमांक दोन. एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ मध्ये काही संख्या असतील आणि अधिक शेवटची संख्या दिलेली असेल पंचवीस बरोबर किती? मग ह्या उदाहरणामध्ये एन म्हणजे शेवटची संख्या जी आहे पंचवीस ती घ्यावी आणि फॉर्म्युलानुसार एन अधिक एक भागीला दोन कंसाचा वर्ग. मग आता इथे एनची व्हॅल्यू काय होती तर पंचवीस अधिक एक भागीला दोन कंसाचा वर्ग. मग पंचवीस अधिक एक सव्वीस भागीला दोन आणि कंसाचा वर्ग. मग दोनने सव्वीसला भागायचं, बे एक बे, बे एक बे, बे त्रिक सहा, म्हणजेच तेराचा वर्ग. तेराचा वर्ग आहे एकशे एकोणसत्तर. उदाहरण क्रमांक तीन. एक अधिक तीन अधिक पाच अधिक सात अधिक नऊ बरोबर किती? मग इथे एन बरोबर नऊ. फॉर्म्युल्यानुसार एन अधिक एक भागीला दोन कंसाचा वर्ग बरोबर नऊ अधिक एक भागीला दोन कंसाचा वर्ग, नऊ अधिक एक दहा भागीला दोन कंसाचा वर्ग, दोनने दहाला गुण भागायचं, बे पंचे दहा म्हणजेच पाचचा वर्ग बरोबर पंचवीस. Thank you.